शिवसेना संसदीय पक्षाचे नेते आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत कल्याण डोंबिवली महापालिकेचे मनसेचे माजी नगरसेवक राजन मराठे माजी नगरसेविका ज्योती मराठे यांनी शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला त्याचबरोबर ठाणे महापालिकेचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी नगरसेवक बाबाजी पाटील यांनीही शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेचा धनुष्यवाण हाती घेतलाय ठाण्यात झालेल्या या पक्षप्रवेश सोहळ्याला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आमदार राजेश मोरे शिवसेना सचिव रामरेपाळे उपस्थित होते उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघात अनेक लोकाभिमुख कामं केली आहेत कल्याण डोंबिवली महापालिका आणि ठाणे महापालिका या दोन्ही महापालिकांमध्ये मागील अनेक वर्षांमध्ये विकासाची कामं झाली मागील अडीच वर्षात मुख्यमंत्री असताना एम एमआरडी मध्ये विकासाला चालना दिली या कामामुळे प्रभावित होऊन लोकप्रतिनिधी शिवसेनेत प्रवेश करतायत असंही ते म्हणाले महायुतीचा विकासाचा अजेंडा आहे येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुतीचा विजय होईल असा विश्वास उपमुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केला आज कल्याण डोंबिवली महापालिकेतील मनसेचे माजी नगरसेवक राजन मराठे माजी नगरसेविका ज्योती मराठे उपशहर अध्यक्ष किशोर कोशिमकर सुरेश मराठे रवींद्र बोबडे संजय तावडे केतन खानविलकर सुधीर थोरात यांच्यासह शेकडो पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला ठाणे महापालिकेतील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी नगरसेवक बाबाजी पाटील आकाश पाटील यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश राजन मराठे भाबाजी पाटील आणि त्यांच्यासोबत आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी अभिनंदनही करतो त्यांना शुभेच्छा देतो त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे हा विश्वास साधला आमची शिवसेना करेल कारण शिवसेना दिलेलं शबर पाहते आणि विकासाचं राजकारण करते काय वाटतं मनसेचे एकच आमदार होते राजू पाटील ते पडल्यामुळे कुठंतरी त्याचं खापोर यांच्यावर देखील फुटणार योग्य वेळी तरी शिवसेना या ठिकाणी आता पक्षप्रवेश केलाय येणाऱ्या काळात ते नगरसेवक आता तुमचे देखील वाढू शकतो या ठिकाणी मात्र मनसेची पकड तिथं कुठंतरी कमी पडली आहे ते खरं म्हणजे कोण पडले कोण आले याच्यापेक्षा विकास हा महत्वाचा आहे आणि म्हणून विकासाचं जे काही काम शिवसेना करते आहे महायुती करते आहे त्याच्या माध्यमातूनच देखील हे सर्व लोक आपण आजचा प्रवेश नाही यापूर्वी देखील आपण अनेक प्रवेश पाहिलेले आहेत आणि शिवसेनेला लोक शिवसेनेवर लो विश्वास ठेवत आहेत कारण शिवसेना दिलेला शब्द पाळते आणि शेवटी कार्यकर्त्यांच्या मागं खंबीरपणे उभं राहण्याचं काम नेत्याचं असतं ते करण्याचं काम आम्ही करतोय आणि म्हणूनच ज्या लोकांनी निवडून दिलं त्या लोकांना मूलभूत सोयीसुविधा देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि कर्तव्य भावनेतून लोक जॉईन होत आहेत त्यामुळे मी सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून अभिनंदन करतो सगळ्यांना शुभेच्छा